Smart Ahmednagar News.
कोल्हापूर जिल्ह्यात प्रहार न्यूज मँचेस्टर म्हणून ओळखले जाणारे इचलकरंजी येथे संपन्न पुरस्कार वितरण सोहळा राज्यस्तरीय पुरस्कार मोठ्या दिमाखात पार पडला. प्रमुख पाहुणे माने साहेब, अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुरस्कार विजेते निर्भीड संपादक सीबीसी न्यूजचे सर्वेसर्वा चांदभैया शेख सांगोला यांना आतापर्यंत 98 पुरस्कार प्राप्त झाले. 99वा पुरस्कार प्रहार न्यूजचा निर्भीड संपादक म्हणून मिळाला. काही कारणास्तव ते मुंबईला गेले असता यांच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते हेमंत जावीर यांनी महान व्यक्तीचा पुरस्कार घेण्याचा योग मला आला. थोडक्यात आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे, समाजाला तळागाळापर्यंत न्याय देणारे, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, तरुण युवा तडफदार आदरणीय आयुष सागर अरुण लोंढे सर यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांनी तरुण पिढींना समाज संविधानाच्या चौकटीत राहून मार्गदर्शन केले, आपले मनोगत व्यक्त केले. तसेच स्वप्नील विठ्ठल हरणावर यांना कृषी रत्न राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. गणेश जगन्नाथ झेलकर बारामती यांना समाजरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. संपूर्ण नाव कार्यज्येष्ठ पत्रकार राजू गणपत पाळेकर यांना समाजरत्न पुरस्काराने गौरवण्यात आले. तानाजी काटकर यांना युवा सामाजिक कार्यकर्ता म्हणून गौरवण्यात आले. दयानंद जावीर युवारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. इचलकरंजी ज्येष्ठ सामाजिक सांगोला पुरस्कार नागनाथ जावीर यांना सन्मानित करण्यात आले. हेमंत जावीर यांना निर्भीड पत्रकार या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.